आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Udgir काँग्रेसच्या वतीने प्रभारी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, गट, गण, वार्ड, प्रभाग निहाय मुलाखती इच्छुक उमेदवाराच्या घेण्यात आल्या व पक्षाचे प्रभारी यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व महात्म्यांना अभिवादन करतो. मी अभयजींचाच पायंडा पुढे नेत या बैठकीला उपस्थित असलेले अभयजी साळुंके साहेब, जिल्हाध्यक्ष आणि आदरणीय मंच व उपस्थित बांधवांनो, माझ्यासाठी मंच आणि आपण सगळेजण सारखेच आहात. मी आज पहिल्यांदा आलोय. यापुढे नावं माहिती होतील, पाठ होतील. सगळ्यांची नावं पाठ करण्याचा 100% मी प्रयत्न करेन आणि पुढच्या बैठकीत सर्वांची नावं घेईनच. पण मी संपूर्ण मंचाची माफी मागून माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो. बांधवांनो, अभयजींनी काही शिल्लक ठेवलेलं नाही. उरलं सुरलं कल्याण पाटलांनी या ठिकाणी कशा निवडणुका होणार आहेत, काय नाही, सगळं सांगितलेलं आहे. मी अभयजींनी सांगितल्याप्रमाणे फक्त थर्ड I म्हणून, तिसरा डोळा, प्रदेशाचा प्रतिनिधी म्हणून मी इथे आलेलो आहे. मला उदगीरचं राजकारण करायचं नाही. या ठिकाणी एक पहिल्यांदा सगळ्यांना विनंती करतो, बैठकीला काँग्रेसच्या आणि मैत्री भाजप सोबत असं कुणीही करू नका. जर तसं असेल तर आताच उठून गेलेलं परवडते. ही पद्धत आजपासून आपण बंद करावी. राहुलजींचा एक साथीदार म्हणून, राहुलजी ब्रिगेड मधला कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. प्रभारी म्हणून मला जेव्हा 20च दिवस होतो मी त्या औशामध्ये, 20 दिवसामध्ये 4 दिवसाचा दौरा मी केला. 4 दिवस मी तिथे होतो. ते पाहून अभयजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी स्वतः की साहेब, तुमची गरज उदगीरमध्ये आहे, आम्हाला उदगीरमध्ये जास्त ऍक्टिव्ह असणारा प्रभारी पाहिजे, म्हणून तुम्ही उदगीर बदलून घ्या म्हणून मला उदगीर घ्यायला लावलेले. बांधवांनो, या ठिकाणी काय चाललंय, भाजप कसं करतंय, सगळ्यांना माहित आहे. आणि खरोखरच पहिल्यांदा अभिनंदन करतो तुमचं. एवढ्या मोठ्या वावटळीत मंत्री, संत्री, मुख्यमंत्री राहिलेले लोक त्या भारतीय जनता पार्टीला घाबरून गेलेले आहेत, परंतु तुम्ही कायम आहात. खरोखर तुमचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे खरोखरच काँग्रेसमध्ये किती मजबूत नेतृत्व आहे, जे महाराष्ट्राचा आगामी मुख्यमंत्री, काँग्रेसचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सांभाळण्यासारखं नेतृत्व मराठवाड्यात फक्त लातूरला आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही तुमचं काम हे मजबूत ठरणार आहे. या ठिकाणी दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, त्यांची भेट घेऊन आम्ही या आमचे जिल्हा प्रभारी, लातूर जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख यांच्यासोबत आम्ही दोन्ही नेत्यांचा भेट घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. अभयदादांच्या समोरच अमित भैयांनी म्हटलं होतं की वा भारत यात्री आले म्हणजे कष्ट जास्त करणार आहेत, चांगला माणूस भेटला असं त्यांनी तिथं कौतुक केलं, पण त्यांनी आयुष्यासाठी बोलले होते. पण जिल्हाध्यक्ष एवढे चाणाक्ष आहेत की त्यांनी तात्काळ तिथून मला बदली करून उदगीर नगरपालिका महत्वाची आपल्यासाठी आणि तिथं ग्रामीण भाग सुद्धा आपला मजबूत आहे, तिथं आपण काम करून घेऊया म्हणून मला इकडे घेतलेलं आहे. बांधवांनो, मी फक्त एक कडक शिक्षकाप्रमाणे मी काम करणार आहे. मला कोणीही इथलं तुमच्या जवळचे दूरचे नाही, मला आप परभाव करायचा नाही, परंतु मी सांगतो पक्ष शिस्तीसाठी काही गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. जसं की तुम्हाला सांगितलं, बैठक काँग्रेसची आणि मैत्री मात्र भाजपची असं होता कामा नये. दुसरी गोष्ट, अगदी जिल्हाध्यक्षांसह, कारण ते मित्रच आहेत आमचे आणि त्यांना ते मान्यही असावं. यानंतर ही बैठक कशाची आहे सांगा बरं, कुणी सांगाल बैठक कशाची आहे? काँग्रेस पक्षाची आहे. कशावरून वाटायला काँग्रेस पक्षाची बैठक आहे म्हणून? काही आहे का निशाणी? एक, आपल्याला इथं बॅनर पाहिजे काँग्रेस पक्षाचं. दुसरं, आपल्या गळ्यात काँग्रेसचं मंगळसूत्र पाहिजे बैठकीत. मला सांगा, पंतप्रधान बिल्ला लावून फिरतोय कमळाचं, त्याला काही गरज नाही, पण कार्यक्रमात जायचं असलं की बिल्ला इथे कमळाचा असतोय. बारीक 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 गोष्टी आहेत. राहुलजी काय म्हणतात, पक्ष मजबूत करा, भले शून्यावर येऊ द्या पक्ष, पण तिथून सुरुवात करा. पक्षाचा सिम्बॉल, पक्षाचा गमछा, पक्षाची दस्ती गरजेची आहे. आज जर समजा तुम्ही बैठकीला आलात, हे माहीत झालं, तुम्ही मजबूत आहेत वाटलं, आता मला थोडं माहिती मिळाली, काही लोकांना भारतीय जनता पार्टी डोरे टाकते, काही जणांना राष्ट्रवादी डोरे टाकते. हे कशामुळे होत आहे? तुमच्यात कुठं थोडीशी जर निष्ठा कमी झाली, मायला किती कष्ट करावं आता, खूप झालं. अगदी विलासराव देशमुख साहेबांपासून आम्ही मेहनत करतो, मला मिळालंच नाही काही.
तर तेच ही जी भावना निर्माण होते, मग त्यांनी हळूच आपल्याला, अरे किती दिवस राहणार आहेस तिकडंच, सत्तेचा फायदा घे की, तुला 10-20 लाखाचं काम द्यायला लावतो की, असं म्हणतात. कधी आपली निष्ठा जर कमी असेल तर. म्हणून बांधवांनो, मी जास्त काही पहिल्याच वेळेस तुम्हाला डोस पाजणार नाही, परंतु बदल जर घडवायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करावं लागेल, स्वतःपासून स्वतःची निष्ठा दाखवावं लागेल. आज इथे अनेक सांगितलं की अनेक लोक आपल्याकडे आकर्षित होत आहेत, तिकीट मागायला येतील, परंतु जे निष्ठावान आहेत, निष्ठावान कार्यकर्त्यांचा विचार केला जाईल. तिकीट केवळ प्रभाऱ्यांच्या शिफारशीनं कुठेतरी प्रभारी फोन करून घरी भेटी देऊन, मुखेड जवळ आहे, मी मुखेडला राहत नाही, नांदेडला राहतो, जवळ आहे म्हणून तुम्ही येण्याचा प्रयत्न कराल, भेटायचा प्रयत्न कराल, पण कुणाच्याही शिफारशीनं तिकीट मिळणार नाहीत. सर्वे होईल, तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांमधून तुमचे नाव येऊ द्या. हा सगळ्यात मोठा पायंडा आपला काँग्रेस पक्ष आजमावत आहे. आणि त्याच पद्धतीनं आता आपल्याला खरं सांगू का, अभयजी साळुंकेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे जिल्हाध्यक्ष काढण्याचं चाललंय की जे आक्रमक असतील, चौताळून धावतील असे लोक जिल्हाध्यक्ष बनवत आहेत. आणि ते आक्रमक ते आक्रमक, पण संयोजन नियोजन लावायला एवढं परफेक्ट दिसले. कारण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली त्यावेळेस जिल्हाध्यक्ष आणि त्याची मंडळी बांधावर लोकांच्या शेतात जाणार पहिला जिल्हा होता असेल तर लातूर जिल्हा आहे. संपूर्ण काँग्रेस पक्षाच्या प्रदेश काँग्रेसच्या बैठकीत सुद्धा हा विषय चर्चेचा झाला होता की जिल्हाध्यक्ष कुठलाही आमदार खासदार नसताना, आमदार खासदार तर चालेल भेटी द्यायला, परंतु पक्षीय संघटनेचा एखादा प्रमुख जिल्ह्याचा त्या ठिकाणी बांधावर जातो ही पहिली वेळ. आणि त्याचबरोबर त्यांनी एक कक्ष स्थापन केला होता, प्रत्येक मंडळाला निरीक्षक नेमले आणि त्याचबरोबर आता प्रत्येक जिल्हा परिषद निहाय निरीक्षक नेमून हे कामाला लावायचं काम या ठिकाणी होत आहे. यापुढं संघटनेच्या जबाबदाऱ्या आणि जबाबदाऱ्याप्रमाणे त्यांनी काम करायला की नाही, उगी 15 वर्षापासून एखादा अध्यक्षपद घेऊन बसलंय एखाद्या विभागाचं आणि कार्यकारिणी मात्र नाही, असं आता होणार नाही. आता पद घेऊन फक्त बसता येणार नाही. प्रदेशाचा पदाधिकारी असेल, जिल्ह्याचा पदाधिकारी असेल, तालुक्याचा पदाधिकारी असेल, शहराचा पदाधिकारी असेल, त्यांना प्रत्येकाला कामाची जबाबदारी वाटप करण्यात येईल. त्यामुळं आता काँग्रेसला नव्यानं सुरुवात करायची असेल तर या सगळ्या गोष्टी प्रत्येकानं कटाक्षानं जबाबदारी आपली सांभाळली पाहिजे. हे वरपासून खालपर्यंत सगळीकडेच ही हालचाल सुरू झालेली आहे. आपल्याला उगी भाषणामध्ये आपण आपली सत्ता येणार आहे, चांगले दिवस येणार आहे म्हणून चालणार नाही. आपल्या सुरुवात तर आपल्या नगरपालिका, आपल्या जिल्हा परिषदेपासून आपले जर माणसं निवडून आले, पंचायत समिती आपल्या ताब्यात आली तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्याला विधानसभा आणि लोकसभेमध्ये मिळेल. म्हणून सुरुवात आपण इथून करूया. पक्षाने बघा, आज प्रदेश सरचिटणीस असतील, उपाध्यक्ष असतील, त्यांनी प्रत्येक मतदारसंघनिहाय निरीक्षक दिलेले. एवढ्या आधी मला हिंगोली जिल्ह्याचा प्रभार होता, पूर्ण जिल्ह्याचा प्रभार, पण आता मी एका विधानसभेचा प्रभारी झालो. तर याचा अर्थ प्रत्येकांना असंच केलंय त्यांनी, कुणालाही म्हणजे जे कार्याध्यक्ष आहेत त्यांना जिल्हा प्रभार आणि जे सरचिटणीस चिटणीस असतील, सचिव असतील, महासचिव असतील यांना विधानसभा निहाय प्रभारी केलेले आहेत. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निहाय इथे जिल्हाध्यक्षांनी निरीक्षक निवडल्यामुळं या ठिकाणी अतिशय चांगलं काम होण्याची मी आशा करतो. आपण सगळेजण एकच विनंती आहे, या पुढच्या बैठकीमध्ये मी बार बार येणार आहे. मी नांदेडहून, मला फार दूर नाही udgir, तसं पाहिलं तर मी जवळचा मतदारसंघ म्हणून घेतला नाही. महाराष्ट्राच्या बैठकीत मी सांगितलं होतं की मला सगळ्यात अवघडातला अवघड विधानसभा द्या, म्हणून मला अभिमन्यू पवारांचा औसा दिला होता. परंतु अभय साळुंके साहेबांनी इथली गरज ओळखून मला या मतदारसंघात घेतलेलं आहे. अभयजींनी सांगितलेली एक गोष्ट लक्षात घ्या, काँग्रेसमध्ये सगळेच मजबूत नेते आहेत, भाजपमध्ये जे मजबूत नेते आहेत त्यांचे पंख छाटायचं काम भाजपा श्रेष्ठीने केलेलं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. निलंग्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला बळ देण्यासाठी जिल्हाध्यक्षासह आपल्याला सर्वात महत्वाचं म्हणजे अमित भैयाची ताकद आपल्या पाठीशी आहे आणि प्रदेशाचं विशेष लक्ष लातूर जिल्ह्यावर सुद्धा आहे आणि तुमच्या udgir मतदारसंघावर सुद्धा आहे. म्हणून या ठिकाणी बदल घडवायचा असेल तर आपण सगळ्यांनी साथ द्यावी. प्रदेशाच्या प्रत्येक कार्यक्रमाची अंमलबजावणी या ठिकाणी मी फक्त स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून आलेलो नाही, इथल्या संघटनात्मक बाबी पाहण्यासाठी पक्ष, जिल्हाध्यक्ष, प्रदेश पक्ष आणि पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा एक दुवा म्हणून मी आलेलो आहे. मला कुणासोबत वैर नाही, कुणाची मैत्री नाही. या ठिकाणी अनेक युवक कार्यकर्ते वगैरे माझी निवड झाल्याबरोबर संपर्कात आहे. मी परस्पर माहिती देऊन परस्पर माहिती पाठवू शकतो, पण कृपया सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी चांगलं लाभावं आणि आगामी काळामध्ये सुद्धा जसं पूर्वीच्या काळात उदगीर आपला बालेकिल्ला होता, तसं उदगीर मतदारसंघ आपला बालेकिल्ला राहावा. जळकोटला परिस्थिती आहे चांगली, उदगीरमध्येही आहे. मध्यंतरीच्या काळात मंजूरभाईंनी सांगितलं MIM मुळे आम्हाला धोका झाला, परंतु आता MIMचं काही भूत राहिलेलं नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये उदगीर नगरपालिका आणि जिल्हा परिषद सदस्य हे आपल्या इथून जास्तीत जास्त आले पाहिजेत. यासाठी मी प्रत्येक जिल्हा परिषद गट निहाय मी दौरा करणार आहे. प्रत्येक प्रभाग निहाय उदगीर शहरामध्ये प्रत्येक प्रभागाची बैठक मी स्वतः करणार आहे. जिल्हाध्यक्षांचा दौरा आतापर्यंत उदगीरला झाला नव्हता, म्हणून त्यांचा दौरा घेऊनच सुरुवात करायची, कारण माणूस आहे आक्रमक, कार्यकर्त्यांचा लाडका, त्या जिल्हाध्यक्षांना घेतल्याशिवाय मी जाणार नाही, म्हणून मी इतके दिवस थांबलो. माझी नियुक्ती उदगीरची 30 सप्टेंबरला झाली, परंतु मला यायला उशीर झाला. परंतु आजपासून या ठिकाणी महिन्यातला एक आठवडा कमीत कमी मी उदगीरमध्ये राहणार आहे, उदगीर मतदारसंघात राहणार आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य, तुमचं प्रेम, जिव्हाळा मला मिळेल अशी आशा करतो आणि काँग्रेस पक्षाला आपण सगळेजण मिळून मजबूत करूया असे या ठिकाणी ठाम निर्धार करतो आणि थांबतो. आपल्या कुणाला काही वैयक्तिक भेटायचं असेल तर भेटून आपलं इच्छा, उमेदवारीची इच्छा असेल, संघटनात्मक पदामध्ये काही इंटरेस्ट असेल तर आपण भेटू शकता, कधीही फोन करू शकता. मी आजच तुम्हाला सगळ्यांना फोन जाहीर करतो, फोन लिहून घ्या. फोन नंबर माझा 9423437221, 9423437221. अगदी 24 तास माझा फोन चालू असतो, कधी बंद लागणार नाही. व्हॉट्सअप.